नमस्कार. हवामान आणि ऋतुमान या दोन शब्दांमध्ये आपलाही कधी गोंधळ होतो का? अनेकदा आपण हे शब्द एका जागी वापरतो, पण खरं तर यात खूप मोठा फरक आहे. चला, तोच फरक आज अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. हा प्रश्न आपण जवळजवळ रोजच विचारतो, बरोबर ना? आज पाऊस पडणार आहे का? हा विचार म्हणजे फक्त त्या क्षणाचा किंवा फार फार तर त्या दिवसाचा, आणि इथूनच हवामानाची गोष्ट सुरू होते. आणि आता जरा या प्रश्नाकडे बघा. यावर्षी थंडी कशी असेल? हा प्रश्न काही तासांचा नाहीये किंवा दिवसाचाही नाही. हा विचार आहे पुढच्या काही महिन्यांचा. आणि इथेच हवामान आणि ऋतुमान यातला जो खरा फरक आहे ना, तो दिसायला लागतो. चला तर मग आधी पहिली संकल्पना समजून घेऊया, हवामान, जे खरं तर वेळेचा एक छोटासा तुकडा आहे, एक स्नॅपशॉटच जणू. तर हवामान म्हणजे काय? सोप्या भाषेत म्हणजे एखाद्या विशिष्ट ठिकाणी विशिष्ट वेळी वातावरणाची काय परिस्थिती आहे. बघा, हे मिनिटा मिनिटाला बदलू शकतं, तासा तासाला बदलू शकतं. म्हणजे सकाळी ऊन आहे, दुपारी अचानक वारा सुटला आणि संध्याकाळी पाऊस आला. हे सगळं झालं हवामान. ते सतत बदलत राहतं. ओके, हवामान म्हणजे काय ते तर कळालं, पण आता जरा याच्या पलीकडे पाहूया, मोठ्या चित्राकडे, म्हणजे ऋतुमान. ऋतुमान किंवा क्लायमेट म्हणजे काय? तर एखाद्या प्रदेशातल्या हवामानाची खूप मोठ्या कालावधीसाठीची सरासरी. आणि हा कालावधी म्हणजे किती? तर साधारणपणे तीस वर्षे किंवा त्याहूनही जास्त. थोडक्यात सांगायचं तर एखाद्या जागेसाठी हवामानाचा जो एक ठरलेला पॅटर्न असतो ना, तोच म्हणजे ऋतुमान. आता इथे बघा, हा फरक अगदी स्पष्ट होतो. हवामान म्हणजे शॉर्ट टर्म, काही मिनिटं, काही तास किंवा काही दिवस. पण ऋतुमान ते खूप लॉंग टर्म असतं, तीस तीस वर्षांपेक्षाही जास्त. हवामान एका छोट्याशा जागेपुरतं असतं, तर ऋतुमान एका मोठ्या प्रदेशाबद्दल बोलतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हवामान सतत बदलत राहतं, चंचल असतं, पण ऋतुमान मात्र एक स्थिर सरासरी असतं, जे सहसा बदलत नाही. ठीक आहे, या व्याख्या तर समजल्या, पण प्रत्यक्ष जगात हे कसं लागू होतं? चला, काही उदाहरणं बघूया, अगदी वाळवंटापासून ते थेट पर्वतांपर्यंत. सुरुवात करूया राजस्थानपासून. आपण म्हणतो की राजस्थानचं ऋतुमान उष्ण आणि कोरडं आहे. आता याचा अर्थ असा नाही की तिथे पाऊसच पडत नाही. कधीतरी तिथेही पाऊस पडतो, पण तो झाला त्या दिवसाचा हवामान. पण वर्षाचे बहुतेक दिवस तिथलं वातावरण कसं असतं? उष्ण आणि कोरडं. हे झालं तिथलं ऋतुमान, तिथला ठरलेला पॅटर्न. आता येऊया महाराष्ट्राकडे. इथलं ऋतुमान कसं आहे? उष्ण आणि दमट. म्हणजे वर्षभर तापमान साधारणपणे जास्तच असतं आणि पावसाळ्यात तर भरपूर पाऊस पडतोच. हा इथला अनेक वर्षांपासूनचा पॅटर्न आहे, इथलं ऋतुमान. आणि आता याच्या अगदी उलट उदाहरण घेऊया, जम्मू आणि काश्मीर. इथलं ऋतुमान आहे थंड. आता असं होऊ शकतं की उन्हाळ्यात एखादा दिवस तिथे खूप गरम असेल, पण तो झाला त्या दिवसाचा हवामान. पण त्या जागेची खरी ओळख तिथल्या थंड ऋतुमानानेच आहे, कारण वर्षाचे बहुतेक दिवस तिथे थंडीच असते.
तर मग या दीर्घकालीन पॅटर्नचा, म्हणजे या ऋतुमानाचा आपल्या आयुष्यावर, आपल्या जगावर नेमका काय परिणाम होतो? ही गोष्ट खूपच इंटरेस्टिंग आहे. बघा, आपण आपली तयारी आहे ना, ती रोजच्या हवामानानुसार नाही करत, तर अपेक्षित ऋतुमानानुसार करतो. एक सोपं उदाहरण घ्या. आपल्याला माहीत असतं की डिसेंबर जानेवारीमध्ये थंडी असणार आहे, म्हणून आपण काय करतो? आधीच गरम कपडे, स्वेटर वगैरे काढून ठेवतो. आपण त्या दिवशी थंडी पडेल की नाही याची वाट बघत नाही. आपण ऋतुमानानुसार तयारी करतो. आणि याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला आपल्या आजूबाजूच्या बांधकामातही दिसतं. ज्या प्रदेशांमध्ये थंड आणि बर्फाळ ऋतुमान असतं, तिथली घरं पाहिलीत कधी? त्यांची छपरं उतरती असतात. असं का? कारण हे ऋतुमानाला दिलेलं एक उत्तर आहे. त्यामागचा विचार हा आहे की बर्फ साचून न राहता तो सहज खाली घसरून जावा. म्हणजे घरांची रचना ही रोजच्या हवामानावर नाही, तर त्या प्रदेशाच्या वर्षानुवर्षांच्या ऋतुमानावर ठरलेली असते. आता या सगळ्याला एकत्र बांधणारी एक मस्त आणि सोपी म्हण पाहूया, जी कायम लक्षात राहील. हे वाक्य बघा, ऋतुमान म्हणजे तुमची अपेक्षा आणि हवामान म्हणजे जे तुम्हाला प्रत्यक्षात मिळतं. किती सोपं आणि अचूक आहे, नाही का? जानेवारीत थंडी असेल ही आपली अपेक्षा, हे झालं ऋतुमान. आणि त्या दिवशी नेमकं किती तापमान आहे, ऊन आहे की ढगाळ आहे, हे झालं त्या दिवसाचं हवामान. आणि हाच विचार आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातो. जर ऋतुमान ही एक ठरलेली, प्रेडिक्टेबल सरासरी असेल, तर काय होईल जेव्हा ही सरासरीच बदलायला लागेल? विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा, खरंय की नाही?